अ, खोलीमध्ये जर तिने सुसाईड केलेलं होतं तर ती हँगिंग असताना तिचे जे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत किंवा फोटो काढलेले, अद्यापही त्यांच्या कुटुंबियांना त्या बाबतीत काही दाखवलं गेलेलं नाही. आणि मग जर सुसाईड झाल्याच्या नंतर कुटुंबियाला कळवल्याच्या नंतर हँगिंग असलेली मुलगी कोणत्या अधिकारामध्ये खाली उतरवली? आम्हाला डायरेक्ट पी एम रिपोर्टमध्ये म्हणजे पी एम रूममध्ये नेल्याच्या नंतर तिथं दाखवलं जातं. याच्यामुळं हे सगळं संशयास्पद आहे. आणि जर ती एवढी निर्भीड होती, यंत्रणेशी लढत होती, तर अशी मुलगी मुळात सुसाईडच करेल का, हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा उपस्थित होतो. म्हणून या संपूर्ण प्रकाराची निष्पक्ष निष्पक्ष चौकशी चौकशी झाली पाहिजे.
बारा लाखात दहा गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खता सहित. टी आर एस डेव्हलपर्स निर्मित T R S Madhuban park phase तेहतीस. सरकारी मोजणी, तीस वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि एनओसी असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे तीस फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.